काल आणि आज विधिमंडळामध्ये जनसुरक्षा कायदा ते कुठे ते ह्या नावाने एक कायदा आणला जातोय काल विधान खालच्या सभागृहात बहुमताच्या जोरावर तो मंजूर करण्यात आला साहजिकच आहे सत्ताधारी पक्षाकडे पाचवी बहुमत आहे आणि त्याचा ते उपयोग किंवा दुरुपयोग करत आहेत आमचा याला नेमका विरोध कशाला आहे हे जेवढे जेवढे सदस्य आमच्याकडनं बोलले मग अनिल परब आहेत अभिजित आहेत सचिन आहेर आहेत आणखीन कोण बोलवतं तिघच जण बोलले यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे सरकारनी म्हणजे आपण म्हणतो ना काय कथनी और आउर... करनी त्याच्यामध्ये फरक करतय सांगताना ते सांगतात की नक्षलवादाचा बिमोड करायचा कर्न आहे दहशतवादाचा बिमोड करायचा आहे परंतु या बिलामध्ये या कायद्याच्या जो काही मसुदा आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये सुरुवातीला फक्त कडवी कडवी डावी विचारसरणी कडव्या डाव्या विचारसरणीला कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना आता आतापर्यंत मी कडवे वाल हा शब्द ऐकला होता कडव्या डाव्या हा शब्द प्रयोग पहिल्यांदा ऐकतोय डावा आणि उजवं याच्यामधला नेमका आता आपल्याला फरक करण्याची आवश्यकता आहे साधारणपणे शिवसेना आणि त्यावेळेला भाजपा वगैरे आम्ही सोबत होतो आम्हाला उजव्या विचारसरणीचे म्हणायचे आणि आम्ही आहोत कारण आम्ही धर्म मानणारे आहोत सगळेच आणि सगळेच मला वाटतं धर्म मानणारे आहेत डावी विचारसरणी खरं म्हणजे डाव आणि उजवा करण्याची गरज नाही पण आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वसमावेशकता आहे समानता सामाजिक न्याय व्यक्तिस्वातंत्र्य आणि मोदीजींनी सुद्धा सबका साथ सबका विकास म्हणजे ही डावी विचारसरणी आहे का उजवी विचारसरणी आहे हा फरक त्यातून कळत नाहीये आम्ही या बिलावरती बोलताना जर देशविघातक शक्तींचा बिमोड करायचा असेल तर आम्हाला विचारण्याची गरज नाही आम्ही नक्कीच सरकारसोबत आहोत राहू आणि राहणार त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाहीये परंतु तुम्ही राजकीय <coughs> हेतूने प्रेरित जर का हे बिल आणत असाल आणि तसं त्याला वास येतोय कारण मी म्हटलं तसं की याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद वगैरे वगैरे असं काही शब्दच नाहीये मात्र धोकारे एक जो शब्द आहे तो मी वाचुन दाखो तो। के तो तुम्हाला मुद्दाहून वाचून दाखवतो हे केवळ आम्हालाच नाही तर तुम्हाला सुद्धा लागू होत आहे आणि तमाम जनतेला ते कधीही लागू शकतं त्याच्यामध्ये जे म्हटलेलं आहे बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेने केलेले जे सार्वजनिक सुव्यवस्था शांतता व प्रशांतता यास धोका किंवा संकट निर्माण करते असे किंवा जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करते किंवा याचा हस्त, हस्तक्षेप करण्याकडे कल आहे असे किंवा वगैरे वगैरे म्हटलेले त्याच्यात कुठेही दहशतवाद नक्षलवाद हा शब्द नाहीये म्हणजे हे सर्वसामान्य जनतेला सुद्धा कधीही कुठेही उचलू शकतात आणि तुरुंगात टाकू शकतात जे आतापर्यंत आहे पूर्वी जसं मिसा कायदा होता जसा टाडा कायदा होता तसंच हा आता जनसुरक्षा कायदा आणलेला आहे मला असं वाटतं याचं नाव जनसुरक्षेच्याऐवजी भाजपा सुरक्षा कायदा केला पाहिजे कारण भाजपच्या विरोधात जो बोलेल तो जणू काही देशद्रोही आहे असा त्यांचा तो समज आहे म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही ह्याला जरूर समर्थन दिलं असतं किंवा देऊ पण तुम्ही ते त्यातले शब्द जे आहेत त्याच्यात सुधारणा करा त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये देशविघातक कृती करणारे देशद्रोही वगैरे वगैरे जे काय आहेत याचा, याचा उल्लेख करा आणि परत बिल आणा पण असं जर का मोघम बिल आणलं की ज्याला आकार उकार शेंडा बुडका काही नाही की धर आणि उच्चूट टाक आज जे आज चाललेलं आहे पूर्वी जसं मी म्हटलं की मिसा कायदा होता टाडा कायदा होता टाडाचा पण दुरुपयोग केला गेला, गेला आणि मग एक तर तू आमच्या पक्षात आहे नाहीतर तुला टाडाखाली टाकतो कसं त्याचा दुरुपयोग होईल आणि याचं स्पष्ट चित्र आज आम्हाला म्हणजे मला तरी सभागृहात दिसलं कारण आमच्याकडनं बोलणारे कोण होते अनिल परब सचिन आईर हे शिवसैनिक अभिजित काँग्रेस तिघच जण बोलले पण त्यांच्याकडनं जे जे, जे बोलले त्यांच्याकडनं जे जे, जे बोलले अगदी बिल कोणी मांडलं योगेश कदम मूळचा शिवसैनिक दरेकर त्याच्यानंतर प्रसाद लाड त्याच्यानंतर हेमंत पाटील यांच्यापैकी एक सुद्धा मूळचा भाजपाही नव्हता म्हणजे न नकळत असं मला म्हणावं असं वाटतं की या <laughs> धमकावण्याला बळी पडून तिकडे गेलेत अशा लोकांकडनं हे बिल आणलं जाते तर याचा राजकीय दुरुपयोग केला जातोय किंवा जाईल असा आमचा अगदी आक्षेप आहे आमचा समज आहे आणि तो असल्यामुळे जोपर्यंत याच्यामध्ये शब्द येत नाहीत नक्षलवाद किंवा दहशतवाद आता दहशतवादाचा बिमोड हा केला गेलाच पाहिजे अगदी पहलगाम मध्ये ज्या अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या हा कोणत्या बाजूचा डाव्या विचारसरणीचा दहशतवाद कि उजव्या विचारसरणीचा पण त्यांना अजून पकडला जात नाही का कुठे गेले ते जो दहशतवादी असेल किंवा आतंकवादी असेल किंवा नक्षलवादी असेल त्याचा जात पात धर्म विचारसरणी न बघता त्याला शिक्षा केली गेलीच पाहिजे पण ह्या कायद्यानुसार ते, तेवढ्यापुरते मर्यादित राहत नाही किंवा त्यांचा कुठे याच्यात उल्लेखच नाही म्हणून आम्ही त्यांना सांगितले की ह्याच्यात सुधारणा करा आणि आम्हाला न विचारता आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो ही एवढी स्पष्ट भूमिका आमची आहे राज्यांमध्ये देशामध्ये आंध्र प्रदेश तेलंगणा झारखंड ओडिसा या राज्यांमध्ये हा कायदा लागू करण्यात आलेला आहे भाजपची सरकार नाही त्यामुळे ह्या कायद्याला महाविकासाकडे का विरोध आम्हाला मी जे काय सांगितलं ना त्याचा खुलासा याच्यात त्यांनी करावा आणि मग आतापर्यंत ज्या दहशतवाद्यांचा किंवा नक्षलवाद्यांचा सामना शौर्याने अतुलनीय शौर्याने पराक्रमाने आपल्या महाराष्ट्र पोलिसांनी केला कदाचित आता सीआरपीएफ आणलेले आहेत आणखीन काही आहेत तिथल्या नागरिकांनी केला के त्यांनी तो मुकाबला केला आणि आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं की येत्या काही दिवसात हो, किंवा काही वर्षात हा नक्षलवाद आपण संपवून टाकू मग कायदा नसताना देखील या लोकांनी तो नक्षलवाद केवळ शौर्याच्या जोरावरती संपवून टाकला किंवा हो, संपव्हेपर्यंत आणला अशा वेळेला तो संपत आल्यानंतर कायदा तुम्ही कोणासाठी आणताय मग कायदा कोणासाठी आहे आता माओवादी माओवादी ऐका एक, एक एक मिनिट माओवादी देशातले जरूर शोधा आमचं त्याला अजिबात हे नाहीये पण त्याचा उल्लेखच नाही याच्यात कुठे आणि माओवादी जर माओवाद हा कुठे जास्त चीनमध्ये आणि चीन अरुणाचलमध्ये घुसतोय लडाखमध्ये घुसतोय त्यांच्याबरोबर तुम्ही काहीच बोलत नाही हे नवीन नवीन शब्दकोशात भर टाकतायत आणि मी म्हटलं ना की भाजप सुरक्षा कायदा आहे जो कोणी भाजप विरुद्ध बोलेल तो देशद्रोही आहे असं जर काय यांना वाटत असेल तर ते स्वतः विकृत मानसिकतेचे त्या चौसष्ट संघटनांची नावं जर तुमच्याकडे असतील आणि त्या देशविघातक कृत्य करत असतील असे पुरावे असतील तर तुम्ही त्यांच्यावर बंदी घालू शकता त्यांच्याबद्दल कोणी तुमच्या आड येत नाही पण अशा चौसष्ट संघटनांची नावं जाहीर करा त्यांना आम्हाला सगळ्यांना कळू द्या की कोणासाठी चौसष्ट संघटनांपुरताचा कायदा आहे का कारण जे मी म्हटलेलं आहे की सार्वजनिक म्हणजे उद्या आता आम्ही मोर्चा काढला याचा अर्थ काय बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने हा जे सार्वजनिक सुव्यवस्था शांतता व प्रशांतता म्हणजे आता परवा मराठी भाषा समितीने जो मुद्दा घेतला आम्ही त्याच्यात सहभागी झालो ना मराठीवरती अन्याय झालं तरी हे असे कायदे हे त्यांच्यासाठी केलेत का तुम्ही आमच्यासाठी केलेत का आम्ही उतरलो रस्त्यावर आणि उतरणार मराठीवरती अन्याय झालं तर आम्ही रस्त्यावरती उतरणार आणि तो ते उतरू नये म्हणून तुम्ही कायदा असा आणता असा आमचा समज आहे संघटनांवर जो तो थेट झाला त्याच्यानंतर आता हा कायदा विशेषतः कबीर कला मंच विद्यार्थी पण माझं काय म्हणणं आहे माझं काय म्हणणं आहे की चौसष्टच्या चौसष्ट संघटनांची नावं जाहीर करावी त्यांनी केलेली पापं जाहीर करावी आणि जर गुन्हेगारी असतील गुन्हेगार असतील तर कारवाई करावी पण तुम्ही याच्यामध्ये मोघम ज्याला परत सांगतो की शेंडा बुडखा नसलेलं हे विधेयक आहे का ज्याला काही स्पष्टता नाहीये चौकट नाहीये आणि केवळ तुम्ही आम्हाला फसवून जनसुरक्षा म्हणत असाल तर उद्या तुम्ही कोणाला आट टाकाल आणि त्याच्यावरती तुम्ही आता हे सगळं चाललेलं आहे म्हणजे काय कड कडवी डावी म्हणजे काय कडवी डावी म्हणजे काय <Santhe> आहे का, आहे का। मा, मा मी अरे पण विवेक मी आणलेलं नाहीये है। हेच तुम्ही जे विचारता तेच मी विचारतोय त्यांना की कडवी डावी डावी उजवी कडवी उजवी व मधली डावी मधली उजवी म्हणजे काय नेमकं ते सांगा ना आणि आणि एक एक मिनिट आणि आपल्या संविधानामध्ये त्या प्रस्तावनेत लिहिलेलं आहे की सगळ्यांना समान संधी मग आता गाडगेबाबांची जी दशसूत्री होती ती काय आहे भुकेलेल्याला अन्न तहानला असेल तर पाणी जो बेगर असेल तर म्हणजे काय आता तुम्ही ऐंशी कोटी लोकांना राशन देत आहे देताय ना मग कोणती विचारसरणी आहे सबका साथ सबका विकास मग काय मग तुम्ही याच्यामध्ये बिलामध्ये तसा स्पष्ट उल्लेख करा आम्ही देतो पाठिंबा पण पण तुम्ही काही त्याच्यामध्ये नसताना बिल आणाल आणि देशप्रेमाचे उमाळे आलेले दाखवाल तर हे देशप्रेम तुमचं खोटं आहे झूट आहे एक मिनिट एक मिनिट एक दे मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मिनिट ए, आता विधान परिषदेमध्ये जे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आता सांगितलं पोटातलं ओठात या लोकांचं येत आहे आता परिषदेमध्ये बोलत असताना प्रसाद लाड या भारतीय जनता पार्टीच्या सदस्याने शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख केला शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईमध्ये हे विचार सरणीचे लोक मारले अशा प्रकारची गोष्ट अशा प्रकारचं वक्तव्य हो केलं याचाच अर्थ याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं याचाच अर्थ यांच्या पोटात अशा पद्धतीनं हा विचार सगळा संपवण्याचा आहे नक्स लाईट्स होते का मुंबईत तर नाही डावी विचारसरणीचे लोक कम्युनिस्ट पार्टी आज पण आहे भारतीय कम्युनिस्ट पार्टी आहे मार्क्सिस्ट कम्युनिस्ट पार्टी आहे या सगळ्या लोकशाही मार्गाने लढतात पण तो भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांनी ज्या पद्धतीनं शिवसेना प्रमुखांचं नाव घेतलं याचा आम्ही निषेध केला या विधेयकाला पूर्णपणे विधान परिषदेमध्ये आम्ही विरोध करून विरोध दर्शवून सगळ्यांनी सभात्याग केला आहे वॉकआउट केलेला आहे एवढंच तुम्हाला सांगतो आणि आमचं असहमती पत्र पण आम्ही माननीय सभापतींना सादर केलंय आणि आम्ही राज्यपालांकडे सुद्धा या संदर्भात जाणार आहोत काँग्रेस राष्ट्रवादी पूर्ण महाविकास आघाडी यांनी अशा पद्धतीनं हे पत्र सुद्धा दिलं आणि राज्यपालांना सुद्धा आम्ही भेटून विनंती करणार आहोत की या बिलवर तुम्ही सही करू नये ऐका ऐका एक मिनिट मला बोलू द्या थोडक्यामध्ये काय की जरी या बिलाचं नाव त्यांनी जनसुरक्षा असं ठेवलं असलं तरी जनसुरक्षा नाही कोणत्याही जनाला पण केव्हाही कोणत्याही आरोपाखाली हे तुरुंगात टाकू शकतील असं हे भयानक बिल आहे म्हणून जनतेने याच्यापासून सावध राहावं की हे तुमच्या सुरक्षेसाठी नाही हे भाजपच्या सुरक्षेसाठी आहे